कस्तुरी राईज फाउंडेशन आयोजित महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञी 2024चा महाअंतिम प्रतियोगिता सोहळा पुणे येथे 16 डिसेंबर रोजी यशस्वीरित्या संपन्न झाला. या प्रतियोगितेमध्ये तन्वी निलिमा राजेश बगाडे कुमारी गटातून महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञी 2024ची विजेती ठरली आणि तिचीच बहीण, लहान बहीण पारुल निलिमा राजेश बगाडे ही युवाराज्ञी या गटातून विजेती ठरली आहे. त्यांच्या या विजयामुळे त्यांच्यावर सर्वच स्तरातून कौतुकांचा वर्षाव होत आहे. कस्तुरी राईज फाउंडेशनचे डायरेक्टर विजया मानमोडे यांच्या संकल्पनेतून साकारलेली व आयोजलेली अस्सल मराठमोळी सौंदर्य स्पर्धेचे हे सातवे पर्व होते. परीक्षक म्हणून उज्ज्वला शैलेश काळे, आर्टिस्ट, महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञी 2023, संगपाल तायडे, कलाकार, वर्धेतला गायक आणि प्रकाश धिंगाले यांनी केले. या प्रतियोगितेमध्ये गुलकौशल्य फेरी, परिचय फेरी, बौद्धिक कौशल्य फेरी या महत्त्वाच्या फेऱ्या होत्या. स्पर्धेपूर्वी 3 दिवसांचे प्रशिक्षण देण्याचे कार्य मयुरेश महाजन आणि हर्षदा गायकवाड यांनी केले. अतिशय उत्कृष्ट अशा पारंपरिक महाराष्ट्रीयन पेहराव आणि मराठी बोली भावेला प्राधान्य देणारी ही महाराष्ट्रातली लोकप्रिय सौंदर्य स्पर्धा अतिशय यशस्वीपणे संपन्न झाली. कार्यक्रमाचे विशेष पाहुणे म्हणून अभिनेत्री नम्रता गायकवाड, निर्माता दिग्दर्शक आदित्य बर्वे, अभिजित बिचकुले, बिग बॉस फेम हे मान्यवर उपस्थित होते. तन्वी बागडे हिच्या या यशामुळे तिचे जिल्हाभरातून कौतुक होत आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.